निर्वाचित ज्यांचं आता पदग्रहण झालं ते नगराध्यक्ष असतील किंवा भविष्यात होणारे उपनगराध्यक्ष असतील, सभापती मंडळी असतील, यांच्यावर अधिकचं आता लोकांनी टाकलेली जबाबदारी असणार आहे. आणि त्यामुळं ह्या 5 वर्षामध्ये नेमकं काय करायचं, लोकाभिमुख कारभार कसा करायचा आणि या नगरपालिकेचं काम महाराष्ट्रामध्ये चाललेल्या नगरपालिकांपैकी अतिउत्कृष्ट ठेवण्यासाठी जे काही करायला लागेल ते नियोजनबद्ध आणि कटिबद्ध पद्धतीनं करण्याच्या बाबतीमधला आराखडा आम्ही लवकरच आखणार आहोत. खूप जबाबदारीनं काम करायचं आहे अशा पद्धतीच्या सूचना देखील नगरसेवकांना सगळ्या दिलेल्या आहेत. आणि मला खात्री वाटते की मलकापूर नगर परिषद येणाऱ्या काळामध्ये अतिउत्तम काम करेल आणि या राज्यामध्ये एक आदर्श नगरपालिका म्हणून नावलौकिक मलकापूर नगर परिषद मिळवू शकेल. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये निवडणुकीमध्ये आपण शब्द दिला होता, सगळ्यात महत्त्वाचा शब्द जो या शहरातल्या नागरिकांना आपण दिला होता तो असा होता की मलकापूर शहर झोपडपट्टी मुक्त करायचं. तर झोपडपट्टी मुक्त मलकापूर शहर करण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्याचा आढावा आम्ही निश्चित घेत आहोत. 1995 साली इथं झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं आणि झोपडपट्टीचं इथं ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला 140 कुटुंब साधारणतः त्या काळामध्ये होते. 30 वर्षानंतर आता कुटुंबाची संख्या स्थलांतरित लोकांना गृहीत धरून 540 इतकी झालेली आहे आणि त्यामुळं 6 हेक्टर जागेमध्ये 540 कुटुंबांचं पुनर्वसन करणे हा आमचा पहिला अजेंडा असणार आहे. दिवस रात्र ह्या नवीन निवडून आलेल्या सगळ्या लोकांनी काम करायचं आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला कसं याचं पुनर्वसन करता येईल आणि या शहरामध्ये कुठेही झोपडपट्टी दिसणार नाही या.